महाराष्ट्रातील सगळ्यात ट्रेंडिंगचा विषय म्हणजे बिग बॉस आणि याच बिग बॉसमध्ये जे स्पर्धक निवडले गेलेले आहेत त्यातील एक स्पर्धक म्हणजे सूरज चव्हाण आणि जे स्पर्धक त्यामध्ये सहभागी झालेले आहेत त्यातील सर्वात लोकप्रिय चेहरा तो सुद्धा सूरज चव्हाण. त्यानंतर जी लोक या बिग बॉसचा तिरस्कार करत होती तीही आज बिग बॉसच्या प्रेमात आहेत आणि सर्वात जास्त जर कुठला कार्यक्रम पाहिला जात असेल तर तो सुद्धा बिग बॉस. आणि याच बिग बॉसमधील सूरज चव्हाण हा खरं म्हणजे जिंकावा अशा पद्धतीची काही जनभावना आहे का याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. <clears throat> आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे गोष्ट आहे दोन हजार वीसच्या अगोदरची, जेव्हा टिकटॉक अस्तित्वात होतं. टिकटॉकवरती भारतामध्ये बॅन झालेला नव्हता आणि टिकटॉक संपूर्ण देशामध्ये वापरलं गेलेलं होतं आणि त्यावरती फार वेगवेगळे लोक समोर येत होते, काही कलाकार वेगवेगळे समोर येत होते आणि आत्तापर्यंत जे कलाकार आपण टी व्हीच्या माध्यमातून पाहत होतो किंवा चित्रपटाच्या माध्यमातून पाहत होतो त्यापेक्षा वेगळे काहीतरी कलाकार जे जनसामान्यातून पुढे आलेले होते, सर्वसामान्यमधून पुढे आलेले होते, असे हजारो कलाकार आणि फार अतिशय उच्च दर्जाचेही काही कलाकार आपल्या समोर आलेले होते, काही डान्सर समोर आलेले होते, काही मिमिक्री कलाकारसुद्धा यामधून पुढे आलेले होते, काही महिला किंवा काही स्त्रिया अशाही होत्या की ज्या <clears throat> main प्रवाहामध्ये येऊ शकत नव्हत्या, परंतु त्या अशा पद्धतीने समाजमाध्यमाच्या माध्यमातून पुढे आल्या, त्यांच्यामधली कला त्यांनी दाखवली, सादर केली, ती लोकांना फार आवडली, भावली. त्याच पद्धतीने काही असेही कलाकार होते की ज्यांच्याकडे फारसं असं काही नव्हतं, मात्र ते सुद्धा फार लोकप्रिय झाले. त्यामधला एक होता सूरज चव्हाण, ज्याच्याकडे <clears throat> पाहायला गेलं तर चांगल्या पद्धतीचा डान्स नसेलही, त्याच्याकडे मिमिक्री नसेलही किंवा त्याच्याकडे इतर कुठली कला नसेलही, परंतु त्याच्याकडे असं काहीतरी होतं की जे लोकांना भावत होतं, लोकांना भावलं आणि लोक त्याच्यावरती अक्षरशः त्याच्या व्हिडिओवरती तुटून पडत होते. त्याला हजारो लाखो व्ह्यूज मिळत होते आणि त्याचबरोबर कमेंट मिळत होत्या, लाईक्स मिळत होते. अशा पद्धतीचा सूरज चव्हाण हा टिकटॉकवरती फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होता. त्याच्यावरती अक्षरशः लाईक्सचा आणि व्ह्यूजचा पाऊस पडत होता असं जरी म्हटलं तरी चूक होणार नाही. मात्र दुर्दैवाने दोन हजार वीसमध्ये ज्या पद्धतीने कोरोनाच्या अगोदर किंवा कोरोना काळातच <clears throat> जेव्हा टिकटॉक बंद पडलं आणि यातील अनेक कलाकार अक्षरशः रस्त्यावरती आले असं जरी म्हटलं तरी ते चूक होणार नाही. अनेक कलाकारांचं भवितव्य धोकामध्ये आलं आणि जे छोटे छोटे कलाकार होते त्यांचं भवितव्य खऱ्या अर्थाने धोक्यात आलं. त्यातला एक होता सूरज चव्हाण. परंतु टिकटॉक जरी बंद पडलं आणि दुसरं कुठलं तरी तेव्हा रील्स एवढं <clears throat> ट्रेंडिंगमध्ये नव्हतं, इंस्टाग्राम तेव्हा इतकं ट्रेंडिंगमध्ये नव्हतं जेवढं आज दोन हजार चोवीसमध्ये आहे. मात्र तरीसुद्धा सूरज चव्हाण थांबला नाही आणि सूरज चव्हाण तेव्हा त्यानं यूट्यूब ट्राय केलं. यूट्यूबमधल्या अनेक वेबसिरीजमध्ये हा सूरज चव्हाण आपल्याला दिसलेला होता. मात्र यूट्यूब जरी असलं आणि त्यातमध्ये त्याच्या वेगवेगळ्या भूमिका जरी असल्या तरी एक मात्र साम्य होतं आणि ते होते त्याचे डायलॉग्स. वेगवेगळे डायलॉग्स जी त्याची स्वतःची निर्मिती होती, त्याच्यामध्ये फारसं असं काहीतरी जरी तथ्य जरी नसलं आणि फार मोठा असा काही संदेश जरी नसला तरी ते डायलॉग मात्र देशातील लोकांना आणि विशेषतः महाराष्ट्रातील लोकांना आवडलेले होते, हे मात्र आपण विसरून चालणार नाही. त्याचे डायलॉग्स जे अनेक होते त्यातील S Q Z Q R Q असेल किंवा बुक्की टेंगुळ असेल, गोलीगत असेल, झापूक झुपूक असेल किंवा यासारखे अनेक डायलॉग त्याने स्वतः निर्माण केलेले आहेत आणि स्वतः लोकप्रिय करून दाखवलेले आहेत. ही सुद्धा त्याच्यातली फार मोठी गोष्ट आहे, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. त्याची ती स्वतःची निर्मिती होती आणि ही त्यानं लोकांमध्ये लोकप्रिय करून दाखवलेली आहे. आता प्रत्यक्षात जर बघायला गेलं तर सूरज चव्हाण हा फार साधा भोळा असा तरुण आहे. तो फार भोळा आहे, साधा आहे. बऱ्याच वेळ आपल्या असं लक्षात येतं की तो फार नॉर्मल नसावा अशाच पद्धतीचा आपण बघितलेला आहे. हा सूरज चव्हाण ज्याला आईवडील नाहीत, लहानपणी त्याचे आईवडील एक्सपायर झालेले आहेत, अशा पद्धतीचं विश्लेषण आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्या गोष्टी मी आता या ठिकाणी सांगणार नाही, मी यापेक्षा वेगळं असं काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यातलं महत्त्वाचं असं आहे की सूरज चव्हाण हा कलाकार असूनही आणि त्याच्याकडे एवढे मोठे व्ह्यूज असूनही, त्याचे एवढे मोठे फॉलोअर्स असूनही तो आजही शेतात काम करतो, ही गोष्ट वेगळी आहे. होय, ही गोष्ट वेगळी आहे. आजपर्यंत आपण अनेक कलाकार बघितलेले होते, फार थोडंफार जर यश मिळालं तर ही लोकं फार हवेत जाताना आपण पाहिलेली होती. मात्र सूरज चव्हाणच्या बाबतीत तसं नाही. तो जितका साधा आहे, जितका भोळा आहे, तितकाच तो प्रामाणिकही आहे आणि आज आजही तो शेतामध्ये काम करतो, लहान मोठी कामं करतो आणि बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सफाईचं काम करताना आपण बघितलेलं होतं, झाडताना बघितलेलं होतं, जमा झालेला कचरा गोळा करून तो उचलून फेकतानाही आपण बघितलेलं होतं. आणि मला सांगायला हेही आवडेल की जेव्हा आज स्वच्छतेला कमी दर्जाचा कमी दर्जा दिला जातो किंवा स्वच्छतेच्या कामाला कमी दर्जा दिला जातो, जेव्हा शाळेत एखाद्या विद्यार्थ्याला स्वच्छतेचं काम सांगितल्यानंतर त्याचे पालक नाराज होतात, शाळेमध्ये येऊन भांडतात आणि आमच्या मुलांना अशा पद्धतीची कामं का सांगितली म्हणून शिक्षकांशी, मुख्याध्यापकांशी तंटा करताना आपण बघितलेले आहेत. मात्र सूरज चव्हाणवरती जे संस्कार आहेत ते यापेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत. स्वच्छतेचं काम करताना त्याला कुठलाही कमीपणा वाटत नाही.
जेव्हा स्वातंत्र्याचं आंदोलन सुरू होतं आणि गांधीजी स्वच्छतेसाठी फार आग्रही असत, संत गाडगे बाबा हे सुद्धा स्वच्छतेसाठी आग्रही असत आणि मग फक्त सांगण्याच्या ऐवजी स्वतः झाडू घेऊन आपण स्वतः झाडलं तर लोकांपर्यंत चांगला संदेश जाईल आणि त्यांना या कामाची किंमत कळेल, अशा पद्धतीचे विचार जेव्हा या महान संतांचे, महान लोकांचे होते, तशाच पद्धतीनं सूरज चव्हाण हा कोणाला तरी सांगताना दिसलेला नाही, उलट तो स्वतः अशा पद्धतीने स्वच्छता करताना आपल्याला दिसलेला आहे. आणि बुक बिग बॉसच्या घरामध्ये त्यानं स्वतः स्वच्छता केलेली सुद्धा आपण बघितलेली होती. सूरज चव्हाणबद्दल सांगायचं झालं तर तो स्वतः बहिणीकडे राहतो, त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झालेला आहे आणि त्याचं एक वक्तव्य लोकांना फार भावलं, ते असं होतं की मी स्वतः अनाथ आहे आणि मी जेव्हा एखाद्या मुलीशी लग्न करेल तेव्हा एखाद्या अनाथ मुलीशी लग्न करेल. हे त्याचे जे विचार आहेत हे मात्र फार उच्च आहेत, फार मोठे विचार त्यानं मांडलेले आहेत. तो स्वतः जरी लहान असला तरी त्याचे विचार मात्र निश्चितपणाने मोठे आहेत. आणि या देशातील जनता जी भोळी भाबडी जनता आहे किंवा महाराष्ट्रातील जी जनता आहे ते अशा लोकांना डोक्यावर घेऊन नाचते हे आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. अशाच पद्धतीने सूरज चव्हाणच्या बाबतीत हे आज पाहायला मिळत आहे. सूरज चव्हाण हा संपूर्ण महाराष्ट्रात आज ट्रेंडिंगमध्ये आहे. सूरज चव्हाण हा फार लोकप्रिय झालेला आहे आणि सूरज चव्हाण जिंकावा का, तर हो जिंकावा, कारण ती आता जनभावना झालेली आहे. आणि जेव्हा एखाद्या कलाकाराच्या पाठीमागे जनभावना उभी राहते तेव्हा त्याला जिंकण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. मग हे सगळं असं का घडलं, कशामुळे घडलं? सूरज चव्हाणमध्ये तर असं काहीच नव्हतं, मग एवढं सगळं असतानाही सूरज चव्हाण एवढा ट्रेंडिंगमध्ये का आला? त्याचं विश्लेषण मी अगदी थोडक्यात पाच मिनिटांमध्ये अजून थोडं वेगळं काहीतरी मांडणार आहे. ते विश्लेषण करताना मी तीन चार नावाचा उल्लेख करणार आहे. त्यातील पहिलं नाव आहे दादा कोंडके, दुसरं नाव आहे लक्ष्मीकांत बेर्डे, तिसरं नाव आहे भरत जाधव आणि चौथं नाव आहे मकरंद अनासपुरे. होय, यांच्याशी त्यातल्या काही गोष्टींशी सूरज चव्हाण यांचा संबंध आहे का, तर होय आहे. ही लोकं फार हुशार होती. दादा कोंडके असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, भरत चव्हाण भरत जाधव असतील आणि मकरंद अनासपुरे असतील, ही लोकं फार हुशार होती, फार ब्रिलियंट होती, फार चाणाक्ष होती. मात्र त्यांनी ज्या भूमिका केल्या त्या भूमिका मात्र भोळ्या लोकांच्या होत्या, साध्या लोकांच्या होत्या, अनपढ लोकांच्या होत्या आणि त्या भूमिका लोकांना जास्त भावल्या, जास्त आवडल्या. होय, मी परत एकदा क्लिअर करतो की महाराष्ट्रातील जनता अशा पद्धतीची आहे की महाराष्ट्रातील जनतेला तुम्ही फार हुशार लोकांच्या जर भूमिका केल्या तर त्याही आवडतात, परंतु अशाही काही भूमिका आवडलेल्या आहेत ज्या भोळ्या लोकांच्या आहेत, फार साध्या लोकांच्या आहेत. तुम्ही जर शाहरुख खान सारखे जर काही रोल महाराष्ट्रात करून दाखवले तर ती लोकांना आवडतीलच असं म्हणता येणार नाही, परंतु तुम्ही ज्या ज्या लोकांनी आत्तापर्यंत त्या साध्या भोळ्या लोकांच्या भूमिका केलेल्या आहेत त्या साध्या आणि भोळ्या लोकांच्या भूमिका मात्र लोकांना आवडलेल्या आहेत, विशेषतः महाराष्ट्रातील लोकांना आवडलेल्या आहेत आणि हीच लोकं फार पॉप्युलर झालेली आहेत. त्यातलं पहिलं नाव आहे दादा कोंडके.
दादा कोंडके हे स्वतः फार हुशार होते, मात्र त्यांनी चित्रपटामध्ये ज्या भूमिका साकारल्या, ज्या भूमिका सादर केल्या त्या भूमिकांमधला तरुण हा फार भोळसट असायचा, भोळा असायचा, भोळसर असायचा, साधा असायचा, तो न शिकलेला अनपढ असा असायचा, अडाणी असायचा आणि त्याची डायलॉग डिलिव्हरीसुद्धा ही फार साधेपणाने असायची. लोकांना त्याच्या साधेपणाचा हसू हसू यायचं आणि हाच जो साधा तरुण आहे, भोळा तरुण आहे, तो लोकांना भावला आणि दादा कोंडके हे फार लोकप्रिय झाले. दादा कोंडके याच्यानंतर जी जी लोकं या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी कला सादर केली, कलाकार पुढे आले, त्यातील अजून एक नाव होतं ते म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी ज्या ज्या भूमिका सादर केल्या त्यातील सगळ्यात जास्त भूमिका कुठल्या लोकांना भावल्या तर त्याचं उत्तर होतं साध्या भोळ्या. जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे हे कुठल्या तरी साध्या तरुणाची किंवा भोळसर तरुणाची काहीतरी भूमिका सादर करायचे तेव्हा ते फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय व्हायचे, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला हवं. त्यानंतर पुढचं नाव आहे भरत जाधव. <clears throat> भरत जाधवांनी सुद्धा अनेक भूमिका केल्या, त्यातील त्या भूमिका फार लोकप्रिय झाल्या ज्या भूमिकेमध्ये भरत जाधव हे कुठल्या तरी भोळसर तरुणाची त्यांनी जेव्हा अभिनय केला तेव्हा त्या भूमिका त्यांच्या फार लोकप्रिय ठरल्या. मी अजून एक नाव याला जोडू इच्छितो, ते नाव आहे मकरंद अनासपुरे. मकरंद अनासपुरे यांनी सुद्धा फार जास्त भूमिका केल्या आणि त्यातल्या भूमिका आणि त्यांची जी डायलॉग डिलिव्हरी होती ती एका साध्या तरुणाची होती. महाराष्ट्रातील किंवा मराठवाड्यातील एक साधा तरुण जेव्हा मुंबईला जातो किंवा पुण्याला जातो तेव्हा तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलतो, वागतो, याचं सादरीकरण मकरंद अनासपुरेंनी केलं आणि तेच लोकांना आवडलं, भावलं आणि त्यामुळे सुद्धा लो मकरंद अनासपुरे हे फार लोकप्रिय ठरलेले होते. आता मुद्दा असा आहे की हे जे सगळे लोक होते ती हे प्रत्यक्षात हुशार होते, परंतु त्यांनी भूमिका मात्र भोळ्या लोकांच्या केलेल्या होत्या. सूरज चव्हाणच्या बाबतीत थोडंसं वेगळं आहे, ते असं आहे की तो भूमिका ही साध्या आणि भोळ्याच लोकांच्या करत आहे आणि तो स्वतःही साधा आणि भोळाच आहे. होय, हे आहे. अशा पद्धतीने जरी असलं तर त्याच्यामधला जो साधेपणा आहे, त्याच्यामधला जो भोळेपणा आहे हा मात्र लोकांना आवडत आहे आणि तो सुरुवातीपासून आवडत आहे, तो टिकटॉकपासून सुद्धा आवडत आहे. टिकटॉक बॅन झालं दोन हजार वीसमध्ये, मात्र त्यापूर्वी तीन चार वर्ष सूरज चव्हाण हा ट्रेंडिंगमध्ये होता, तेव्हाही ट्रेंडिंगमध्ये होता. टिकटॉक बंद पडल्यानंतर तो यूट्यूबवरती आला, यूट्यूबवरती सुद्धा तो फार मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंगवरती होता आणि आज त्याच्यानंतर तो रील्सवरती आला, रील्सवरती सुद्धा तो ट्रेंडिंगमध्ये होता आणि आज तो जर बिग बिग बॉसमध्ये जरी आलेला आहे तरीसुद्धा तो ट्रेंडिंगमध्ये आहे आणि तो जिंकावा हीच जनभावना आहे, ही लोकभावना आहे. अशा पद्धतीचा सपोर्ट फार मोठ्या लोकांना, फार मोठ्या कलाकारांना मिळतो, जो आज सूरज चव्हाणना मिळत आहे. आणि जर एखाद्या कलाकाराला अशा पद्धतीनं जर सपोर्ट मिळत असेल तर मग मला असं वाटतं की <clears throat> त्याच्यामध्ये काहीतरी असल्याशिवाय हा सपोर्ट त्याला मिळणार नाही.
जरी तुमच्या त्या गोष्टी लक्षात येत नसतील किंवा आपल्या सगळ्यांच्या अशा गोष्टी काही लक्षात येत नसतील आणि आपला असा आरोप असेल की यामध्ये असं वेगळं काय आहे <clears throat> किंवा तो अशी कुठली कला सादर करत आहे, असं जरी असलं तरी त्याच्यामधील काही ना काहीतरी लोकांना भावत आहे, लोकांना आवडत आहे. तो ज्या पद्धतीनं डायलॉग बोलत आहे त्याचे सगळेच्या सगळे डायलॉग ही त्याची स्वतःची निर्मिती आहे, हे सुद्धा आपण विसरून चालणार नाही आणि हे सुद्धा आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. जेव्हा अशा पद्धतीचे डायलॉग जर निर्माण करायचे असतील आणि ते लोकप्रिय करून जर दाखवायचे असतील तर हे फार फार मोठमोठ्या लोकांना सुद्धा सहजपणे जमणार नाही, जे सूरज चव्हाण याने सहजपणे करून दाखवलेलं आहे. ही सुद्धा त्यामधली एक कला आहे, त्याच्यामधली एक कला आहे, त्याच्यातलं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्यामधली एक वेगळेपण आहे. आणि महाराष्ट्रातील जनतेचं खासियत आहे किंवा महाराष्ट्रातील जनतेचं एक वैशिष्ट्य असं आहे की अशा पद्धतीची भोळी लोकं जेव्हा स्क्रीनवरती येतात किंवा कुठल्या तरी एखाद्या माध्यमातून समोर येतात तेव्हा महाराष्ट्रातील जनता ही त्या अशा लोकांना फार मोठ्या प्रमाणात सपोर्ट करताना आपण बघितलेली आहे. मी एक नाव अजूनही जोडू इच्छितो, जे नाव आहे सिद्धार्थ जाधव. होय, सिद्धार्थ जाधवांच्या सुद्धा काही भूमिका अशा पद्धतीच्या होत्या ज्यांनी भोळसर तरुणाच्या काही भूमिका केलेल्या होत्या आणि त्यासुद्धा फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय झालेल्या होत्या. तेव्हा महाराष्ट्रातील जनतेचे हे वैशिष्ट्य आहे किंवा खासियत आहे की लोक कुणाला सपोर्ट करायचं तर ते अशा पद्धतीनं फार फार मोठा कलाकार जर असला तर त्याला सपोर्ट करतात, अशा पद्धतीनं नाही. मात्र छोटाही कलाकार असला आणि त्याच्या भूमिका जर त्यांना भावल्या तर ते लोक या लोकांना फार जास्त सपोर्ट करतात, हे आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. त्याच पद्धतीनं आजचा सपोर्ट हा सूरज चव्हाण याला मिळत आहे. तेव्हा बरेच जण समोर येऊन असं बोलत आहेत की त्यांना अजून जास्त सपोर्ट करून यामध्ये जिंकवण्यासाठी प्रयत्न करायला हवा, अशा पद्धतीनं बोलत आहेत. यामध्ये काही चुकीचंही नाही. जर लोकांना जर एखादा कलाकार आवडत असेल तर त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करणं ही एक चांगलीच गोष्ट आहे. आणि त्यामध्ये ज्या जे कंटेनन्ट्स किंवा जे काही स्पर्धक आहेत ते ज्यामध्ये सहभागी झालेले आहेत त्यातील काही लोकही फार मोठी आहेत, त्यांच्याकडे आर्थिक संपत्ती फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यातलं फक्त अपवाद एकच आहे, तो सूरज चव्हाण आहे आणि सूरज चव्हाणकडे संपत्तीही नाही, त्याच्याकडे स्वतःचं असं काही नाही. तेव्हा अशा कुठल्या तरी एखाद्या तरुणाला किंवा कुठल्या तरी एखाद्या कलाकाराला जो फार प्रामाणिक आहे, खरा आहे, सच्चा आहे, साधा आहे, भोळा आहे, अशा तरुणाला जर सपोर्ट केलं तर त्याला एकतर चार पैसेही मिळतील, त्याचबरोबर तो कलाकार म्हणूनही अजून थोडा मोठा होईल, त्याच्यात त्याला फायदा होईल. आणि आपण प्रामाणिकपणाला साथ दिली, खरेपणाला साथ दिली, साधेपणाला साथ दिली, याचं समाधानसुद्धा महाराष्ट्रातील जनतेला मिळेल. तेव्हा विनंती आहे की हा तरुण जर पुढे जात आहे आणि लोकांना भावलेला आहे तर त्याला जिंकण्यासाठी तुमचाही सगळ्यांचा थोडा का होईना सपोर्ट मिळावा, अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि अशा साध्या भोळ्या तरुणांना किंवा अशा भूमिका करणाऱ्या करणाऱ्या लोकांना महाराष्ट्रातील जनतेनं आजपर्यंत सपोर्ट केला आहे, याचं सुद्धा विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. हा वेगळा मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला.
जो दादा कोंडकेच्या बाबतीत होता, लक्ष्मीकांत बेर्डेंच्या बाबतीत होता, त्यानंतर भरत जाधव यांच्या बाबतीत होता, त्याचबरोबर मकरंद अनासपुरे यांच्या बाबतीत होता. हा वेगळा मुद्दा आपल्याला जर खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.